है, क्या आरोप है?
जिस तरह ये जांच चल रही है, ये किसी भी राजकीय दबाव में आके यहाँ के जो थाना इंचार्ज है बायस्कर, ये थाना इंचार्ज ये राजकीय दबाव में आके ये जांच पूरी नहीं कर रहे। क्या नाम है इनका? खासकर जो थाना इंचार्ज है, जिनके थाने में खड़े रह के मैं बाइट दे रहा हूँ, मेरा आरोप है और मैं अभी उनको बोल कर आया कि आने वाले अधिवेशन के अंदर आपने एक एक चार्जशीट का पन्ना मैं तुम्हारे से पढ़ाऊंगा। वहाँ पर आरोपी कौन है, किसके आरोपी है, किसका ड्राइवर है, किसका ड्राइवर नहीं, वो कैफ़े वाला कौन है, वो बायस्कर क्या नाम है उसका, वो पवन वास्कर, वो आके दिन दहाड़े मारता है। इसी थाने के क्षेत्र में वो कैफ़े चलता है और वहाँ से उसको बच्चे को उठाया जाता और 5 जगह लेकर के उसको मारने के बाद में उसको इतना मारा जाता कि उसकी जान चले जाती। तो ये चल क्या रहा है? वो जो बच्चा था वो हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक था। पिछले साल गणेश उत्सव मंडल का वो अध्यक्ष था उस गांव का। गांव के सारे लोग रो रहे, हिंदू मुसलमान सभी लोग परेशान हैं कि ये कौन लोग हैं जो इस देश की, इस गांव की गंगा जमुना तहजीब खराब करना चाहते हैं। तो उसके पीछे राजकीय दबाव है और ख़ास तौर से पुलिस डिपार्टमेंट पे मेरे को तो शक है। जिस तरह ये थाना इंचार्ज अभी बात कर रहे थे, ये पूरी तरह थाना इंचार्ज किसी राजकीय दबाव में है। उनका राजकीय दबाव आने वाले अधिवेशन के अंदर हम निकालेंगे। अगर इसकी कार्रवाई बराबर नहीं हुई तो एक जन आंदोलन होगा जलगांव जामोद के अंदर। पूरी कांग्रेस कमेटी, पूरी इमरान प्रतापगढ़ी जो अल्पसंख्यक के हमारे अध्यक्ष है वो आएंगे, उनके नेतृत्व के अंदर यहाँ बहुत बड़ा जन आंदोलन किया जाएगा। मैं आज फिर एक बार चेताने आया थाना इंचार्ज को कि आप चार्जशीट पक्की बनाओ। वो किसी नेता का ड्राइवर है जिसने ये मारा, वो नेता को भी हम कटघरे में खरीदेंगे। कानून बड़ा है, कोई नेता बड़ा नहीं होता। बाबा साहब का लिखा हुआ संविधान अभी हमारे पास में जिंदा है। वो संविधान के माध्यम से इस बच्चे के साथ में जो अन्याय हुआ, आज एक के साथ में हुआ, कल 10 के साथ में होगा। इसलिए ये परंपरा यहीं ख़त्म करनी होगी। ये महाराज छत्रपति शिवाजी महाराज, शाहूजी महाराज, महात्मा फुले और अम्बेडकर साहब का maharashtra है। ये maharashtra के अंदर mob lynching इसके पूरे maharashtra के लिए शर्मसार बात है ये। इसलिए ये घटना कहीं ना कहीं रोकनी चाहिए।
सर, एसआईटी स्थापना हो गई है, क्या उस पर आपका विश्वास है? क्योंकि एसआईटी में जो है।
बिल्कुल, जो एसआईटी लागू हुई उसके अंदर खुद थाना इंचार्ज है। यही थाना इंचार्ज के क्षेत्र में घटना होती और वो एसआईटी के अंदर वो थाना इंचार्ज है तो क्या न्याय देगा? मेरा आरोप है, मेरी अधिकारियों से विनंती है आपके चैनल के माध्यम से कि एसआईटी के अंदर थाना इंचार्ज को निकाला जाए।
नेमकी किती क्रूर घटना आहे आणि काय मागणी तुमची?
सुलेमानच्या घरी आम्ही भेट दिली आणि अतिशय निर्घृणपणे, म्हणजे संतोष देशमुखच्या देखील पुढचं व्हर्जन जर कुठं झालं असेल तर ते जामनेरमध्ये झाले. अतिशय निर्घृणपणे त्यांना मारलंय. पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर एका पोराला उचलून नेतात, 6 ठिकाणी मारहाण करतात, 5 तास फिरून मारहाण करून हाल हाल करून उघडं नागडं करून त्याच्या पायाचे नखं काढून त्याच्या तोंडावर लघुशंका करून त्या ठिकाणी मारलं जातंय. आणि पोलिसांचा कुठलाही धाक हा आरोपीला नाही, याच्यातून हे पोलिसाचं अपयश आहे. आणि मुळात सगळ्या जामनेरमध्ये त्याच्या नातेवाईकामध्ये ज्या नावाची चर्चा आहे, जो पवन बावस्कर किंवा चेतन नेमाडे हा कोणत्या मंत्र्याच्या गाडीच्या ड्रायव्हरचा पोरगा आहे, पवन बावस्कर इथल्या मंत्र्याचा राईट हँड आहे, मग त्यांच्या दबावाखाली त्यांची नावं घेतली जात नाहीत का? आम्ही आता पोलिसांना विनंती केली की तुम्ही याच्यात निपक्षपातीपणे चौकशी करा, कुणी नसल तर त्याला गोवू नका, पण त्याचा जो मास्टर माइंड आहे, ज्याच्या बळावर, मला सांगा हिंमत कशी होते हो, पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतराहून एक पोराला नेऊन 5 तास हाल हाल करून जीव मारायची. आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला देखील भेटणार आहेत, माननीय पवार साहेबाला देखील भेटणार आहेत आणि मुख्यमंत्र्याला आम्ही मागणी करणार आहेत की या सगळ्या आरोपीला मकोका अंतर्गत ह्यांच्यावर कारवाई अगोदर करा. या त्यातमध्ये SIT नेमताना इथल्या अधिकाऱ्याची SIT नको, कारण इथल्या अधिकाऱ्याच्या SITवर इथल्या मंत्र्याचं प्रेशर आहे, इथल्या घरगडीसारखे ते काम करत असं सगळ्या लोकांचं मत आहे. तर एक डायरेक्ट IPS Pankaj Kumawat सारखा त्याच्या नेतृत्वाखाली SIT करा. तो जो पवन बावस्कर आणि चेतन नेमाडे ह्यांना कोणत्या मंत्र्याच्या डोक्यावर यांच्या हात आहे म्हणून पोलीस त्यांना हात लावायला घाबरतायत, हे देखील समोर आलं पाहिजे. आणि याच्यात फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालावा. विशेष सरकारी वकील कुटुंबाशी चर्चा करून त्याची नेमणूक पूर्ण वेळ या केससाठी व्हावी, जेणेकरून परत अशी घटना घडू नये यासाठी आम्ही मागणी करणार.
खरं तर सर, काही संशयित आरोपी जे आहेत ते एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते असं माहिती समोर येते, त्या संदर्भात काय
एखाद्या काय गिरीश महाजनांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत, नेमाडे हा गिरीश महाजनांच्या गाडीवरच्या ड्रायव्हरचा पोरगा, तो बावस्कर हा गिरीश महाजनांचा राईट हँड, हेच संशयित आरोपी आहेत. आणि ह्याचा संशय संबंध जामनेर तालुक्याला आणि संबंध जळगाव जिल्ह्याला आहे आणि त्याच्यावर पोलिसांना हात टाकायला घाबरतात, कारण ह्यांच्या डोक्यावर मंत्र्याचा हात आहे. पण याच्यातून एवढी क्रूर हत्या करणाऱ्याच्या मागचे मास्टर माइंड हे सुटता कामा नयेत. ही आमची माननीय मुख्यमंत्र्याला विनंती आहे की तुमच्या लाडक्या मंत्र्याच्या मतदारसंघात दिवसा, फडणवीस साहेब, दिवसा 5 तास पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खालीहून आरोपीला उचलून नेतायत. अरे काय चाललंय? कायद्याचं राज्य राहिलं का नाही? इंग्रजाच्या काळात एवढा माज मस्ती कधी केली नाही, एवढी माज मस्ती तुमच्या काळात व्हायला लागली. तुम्ही काय झोपा काढताय काय? आज एक सुलेमान मेलाय, उद्या ह्या लोकांना रोखलं नाही तर हे अनेक मुर्दे पडतील ह्या जामनेरमधले. म्हणून फडणवीस साहेब, तुमची नैतिक जबाबदारी आहे की जरी तुमचा लाडका मंत्री असला तर याच्यातले सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत, त्यांच्यावर मकोका लागला पाहिजे, तपास योग्य दिशेने झाला पाहिजे, चार्जशीट योग्य झाला पाहिजे. कारण 302 मध्ये शिक्षा होण्याच्या अनेक तरतुदी, जन्मठेपेची शिक्षा आहे, मरेपर्यंत जन्मठेपे आणि फाशी आहे. <coughs> आरोपीने कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मारलंय आणि कशा पद्धतीने तुम्ही तपास करतायत याच्यावर ही शिक्षा होत असते. जरी सरकार तुमचं असलं तरी तुमच्या प्रत्येक कागदावर आमचं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळे तपास करताना हा पारदर्शक करावा ही आमची सरकारला विनंती आहे.
ठीक.